नमस्कार मंडळी, आज आपण मार्केटमध्ये मिळणारा थोडासा महाग असणारा पण जर हा मसाला तुम्ही घरी तयार केला तर जास्त क्वांटिटीमध्ये तयार होणारा कमी साहित्यात असा हा मसाला आहे. हा चवीला थोडा कमी तिखट असतो आणि आंबट तिखट थोडासा गोडसर असतो. तो कसा बनवायचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळं बारीक गोष्टी समजतील आणि तुमचा मसाला असा मार्केटमध्ये जसा मिळतो त्याच पद्धतीचा, त्याच चवीचा आणि त्याच टेस्टचा बनेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. इथं मी अडीचशे ग्राम मिरची या प्रमाणात मसाला तयार करणार आहे. त्यासाठी मी पाच छोटे कांदे घेत कांदे तीन लसणाच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत. जेवढा कांदा त्याच्या निम्मा लसण घेतला तरी चालतो. आणि हा असा सोललेला आहे मी. हे ओलेच असतात सगळे, कांदा, लसूण, अद्रक. अद्रकचा एक मोठा तुकडा घ्यायचा आहे, याच्यापेक्षा जास्त अद्रक घ्यायचं नाही. दोन इंचाचा असा दोन तुकडे घ्यायचे आहेत हे अद्रकचे. आणि हे सगळं ओलसर घ्यायचं आहे. या मसाल्याला हे कांदा, लसण, अद्रक ओलसरच लागतं आणि त्याने छान टेस्ट येते. आता अद्रक पण आपण पूर्ण साल काढून किसून घेणारच आहोत. आता ह्या कांद्याचा आपल्याला बारीक बारीक उभे काप करायचे आहेत. कांदा आपल्याला तळायचा नाही, भाजायचा आहे फक्त तेलामध्ये. त्याच्यामुळे हे काप तुम्हाला बारीक करावे लागतील, कारण जर तुम्ही तेलात भाजताना ओलसर राहिला कांदा तर ते तिखट जास्त दिवस मसाला टिकणार नाही. त्यामुळे बारीक बारीक काप करायचे आहेत. आता एक मी मोठा खोबरा घेणार आहे आणि त्याचा अर्धा आपल्या या मसाल्यासाठी घेणार आहे. आम्ही असा अख्ख्या खोबऱ्याला खोबरा म्हणतो, त्याचा अर्धा म्हणजे हा खोबरा, खोबरं. आणि ते तुम्ही किसून घेऊ शकता, पण किसून घेतल्यामुळे काय होतं, बारीक असे स्लाइस तयार होतात, त्यामुळे ते करपू शकतं. आपल्याला हे पण खोबरं असं बारीक न करता थोडेसे मोठे तुकडे केले तर छान भाजले जातात आणि त्या खोबऱ्याचं छान टेस्ट पण येते भाजल्यामुळे. असे मोठे थोडेसे असेच बतईनं चाकूनच करायचं, छान स्लाइस पण होतात आणि जरा बऱ्यापैकी मोठे होतात आणि ते तेलामध्ये छान असे काळपट खरपूस चॉकलेटी कलरचे भाजले जातात. त्या खोबऱ्याला छान टेस्ट येते. हे असं सगळं आपण बारीक कापून घ्यायचं आहे. तुम्हाला किसणीनं किसायचं असेल तर किसू पण शकता, पण त्यानं थोडंसं गॅसची फ्लेम मंद ठेवूनच मग भाजावं लागेल. आणि हे अद्रक मी या किसणीनं किसून घेतलेलं आहे, कारण अद्रक जास्त ओलसर असतं, त्यातलं मॉइश्चर आपल्याला घालवायचं आहे पूर्ण, त्यामुळे असं स्लाइस करून घेतलेले आहेत पातळ. आता इथे एक वाटी तेल घेतलं आहे मी, पण एवढं तेल लागणार नाही आपल्याला. असं एक पळी टाकून घ्यायची, जसं लागेल तसं तेल घ्यायचं आहे, कारण इथं आपल्याला तळायचं नाही, फक्त भाजायचं आहे. एक पळी तेलामध्ये एक छोटी पळी घ्यायची, त्याच्यामध्ये हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, तळायचं नाही. तळल्यामुळे काय होईल, ते मसाला जास्त तेलकट होऊ शकतो आणि असं भाजल्यामुळे छान असा कोरडा थोडासा होतो. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे एक पळी तेल टाकून. जास्त तेल टाकायचं नाही, परत तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये ते जास्त बारीक करता येणार नाही, त्यामुळं तेल थोडं थोडं टाकतच आपल्याला हे छान लालसर कोरडं असं मॉइश्चर जाईल असं भाजून घ्यायचं आहे हे ओले पदार्थ. आता इथं मी दोन चमचे मिठाचे घेतले, त्यातला एक चमचा कांदा भाजताना घेणार आहे. मिठात मीठ टाकून कांदा भाजला तर छान असा कुरकुरीत होतो, म्हणजे छान भाजला जातो, त्यातला ओलसरपणा निघून जातो. आणि हा असा अर्धवट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. इथं मी अडीचशे ग्राम मिरचीचा प्रमाणात सांगायले, जर एक किलो असेल तर एक ते दोन लिंब वापरू शकता. आणि त्यातच हे अद्रक आणि लसूण टाकून भाजून घ्यायचं आहे. लिंबू टाकल्यामुळे आपला मसाला चटपटीत होणार आहे. इथं लिंबाऐवजी तुम्ही सिट्रिक ॲसिडचाही वापर करू शकता. आणि एवढं तेल लागलं आहे दोन पळ्या मोठं असं आपल्याला जास्त तेल लागत नाही. आता इथून पुढं तेलाची गरज नाही, फक्त आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. आणि लिंबामुळे हा मसाला छान चटपटीत चवीचा होतो, कांदा, खोबरं, लसण, अद्रक हे, त्यामुळे असंच भाजताना टाकायचं आणि मॉइश्चर पण निघून जातं. आता त्या मसाल्यासाठी मी वीस ग्रॅम तीळ, वीस ग्रॅम धने आणि वीस ग्रॅम जिरे आणि एक मोठा हिंगाचा तुकडा घेतलेला आहे. हे पण आपल्याला थोडंसं भाजूनच घ्यायचं आहे. भाजायचं म्हणजे फक्त त्यातला कच्चापणा जाऊन त्याला कुरकुरीतपणा येईल इतपतच भाजायचं आहे. आता हे भाजलेलं साहित्य आपण बाजूला ठेवूया थंड व्हायला, कांदा लसण. आणि त्याच कढईमध्ये हे कोरडे मसाले पण भाजून घेऊयात. फक्त भाजून म्हणजे गरम कढईत, त्या तेलकट कढईतच भाजायचे, तेल टाकायचं नाही. आता तेल टाकल्यामुळे परत ते आपल्याला नीट कुटता येणार नाही, बारीक होणार नाही, त्यामुळे एवढ्या तेलातच तेलकट कढईतच ते असं थोडंसं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर ते एका ताटात थंड व्हायला ठेवायचे. थंड झाल्यावरच हे सगळे बारीक करायला घ्यायचे. थंड झाल्यावर चव पण येते आणि छान कुटले पण जातात त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हे सगळं आपल्याला छोट्या भांड्यात कुटून घ्यायचं आहे, कारण छोट्या भांड्यात छान हे बारीक कुटलं जातं. आणि हे सगळं थंड हो होऊ द्यायचं आहे. आता हे अगोदर कोरडं म्हणजे धने जिरे हे कुटायचं, नंतर खोबरं कुटायचं आणि नंतर कांदा कुटायचा. कोरडं अगोदर कुटायचं आणि नंतर ओलसर कुटायचं, म्हणजे छान कुटलं जातं. मिक्सरचं कोरड्या भांड्यात कोरडं कुटल्यामुळे बारीक होतं आणि ओलं कुटल्यावर ते कु ओल्या भांड्यात कोरडं कुटता येत नाही सगळे मसाले, त्यामुळे कोरडे अगोदर कुटायचे. आता एक सिक्रेट म्हणजे काय, तर इथं तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला हे कच्चे मसाले घ्यावे लागतील. दालचिनी, चक्रीफूल, हे सगळे असे विलायची, लवंग, मिरे हे सगळे आपण जे काळ्या मसाल्याला वापरतो ते सगळे घ्यावे लागतील. मग ते घरी मिक्सरला नीट बारीक होत नाही. मग त्याऐवजी जर तुम्ही एक मोठा बाऊल म्हणजे एक मोठी वाटी काळा मसाला जो घरी आपला शिल्लकही असतो किंवा असतोच असतो तो घेऊ शकता, नाहीतर मग लाल मिरचीची पावडर आणि ते कोरडे मसाले घेऊ शकता. पण माझ्याकडे हा मसाला याच्यामध्ये धने सगळंच टाकलेले आहेत, मसाले खसखस वगैरे टाकलेले आहेत. आणि इथं मी दोन चमचे तुम्हाला सांगते की गोडसर कशामुळे होते, तर इथं पिठी साखरचा वापर करायचा आहे, पण माझा कांदा गोड आहे त्याच्यामुळे मला पिठी साखरची गरज नाही. जर तुमचा कांदा गोड नसेल तर थोडंसं पिठी साखर एक चमचा तुम्ही टाकू शकता किंवा एक गुळाचा छोटा खडा जर गोडसर तुम्हाला हवं असेल तर, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. पण माझा कांदा गोड आहे म्हणून मी इथं पिठी साखरेचा वापर करणार नाही आणि ह्या मसाल्याच्या ऐवजी हा काळा मसाला करणार आहे. अगोदर ते ओले मसाले बारीक करून त्याच्यामध्ये हा काळा मसाला मिक्स करणार आहे. छान चवीचा कमी ह्याच्यामध्ये कष्टामध्ये हा मसाला आपला कांदा लसूण मार्केटमध्ये मिळतो तसा चटपटीत मसाला तयार होतो. आता इथं माझ्या काळ्या मसाल्यामध्ये पहिलंच तिखट आहे, मीठ आहे आणि त्याच्यामध्ये मी फक्त एक चमचा मिठाचा वापर करणार आहे. जर तुमच्या मसाल्यात मीठ नसेल तर तुम्ही ते पूर्ण मीठ दीड चमचा टाकू शकता आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. छान बारीक करून हे मिक्स करायचं आणि मगच माझं हे जास्त तिखटही नाही मी तिखट, आणि तुम्हाला जर आणखी लाल मिरची पावडर वापरायची असेल तर ते पण वापरू शकता. आता मी बारीक करून घेतलेलं आहे सगळं त्या मिक्सरला आणि हे काळं काळा मसाला मी त्याच्यातच बारीक करणार आहे. हाताने करायचं नाही तर मिक्सरवर करायचं, पल्स मोडवर, जास्त फिरवायचं नाही, मग गोळे तयार होतात. जर हाताने तुम्हाला व्यवस्थित मिक्स करता आलं तर करू शकता, नाही तर मिक्सरला एक क बंद चालू करू शकू करून करायचं आहे. हा असा आपला मार्केटमध्ये मिळतो त्या चवीचा त्या टेस्टचा मसाला तयार झालेला आहे. थोड्या वेळ असाच बाहेर ठेवायचा एक दोन घंटे, मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. असाच लगेच भरायचा नाही, थोडासा गरम असतो आणि थ थंड झाल्यावर भरून ठेवायचा आहे. सुट छान असा आपला तयार झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.